सर्वांचे हार्दिक स्वागत. 22 जुलै ते 28 जुलै या दरम्यान महाराष्ट्रभर शिक्षण सप्ताह मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. दिनांक 26 जुलै दिवस पाचवा या दिवशी आपल्याला आपल्या शाळांमध्ये परिशिष्ट 5अ विषय कौशल्य दिवस व परिशिष्ट 5ब विषय आहे तंत्रज्ञान दिवस या विषयाशी संदर्भित विविध उपक्रम आपल्याला आपल्या शाळांमध्ये घ्यावयाचे आहे. सदर व्हिडिओ हा फार लांबू नये या उद्देशाने या व्हिडिओमध्ये फक्त आपण परिशिष्ट 5अ कौशल्य दिवस या विषयावर कोणते उपक्रम घ्यायचे याविषयीची माहिती बघणार आहोत. परिशिष्ट 5अ कौशल्य दिवस यातील पहिला उपक्रम भूमिकाभिनय. संवाद कौशल्य व विक्री कौशल्य विकसित करण्याकरिता विविध भूमिका विद्यार्थ्यांकडून साकारून घेणे. उदाहरणार्थ विक्रेता व ग्राहक यांची भूमिका. उपक्रम दुसरा मार्केटिंग, मॉक मार्केटिंग. विद्यार्थ्यांना एखाद्या वस्तू विक्रीचे पोस्टर किंवा मीडिया पोस्टर तयार करायला लावून त्या संदर्भात त्याचा आधार घेऊन वर्गामध्ये किंवा शाळेमध्ये त्याचे सादरीकरण करून घेणे. उपक्रम तिसरा सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती. यामध्ये एखाद्या सांस्कृतिक किंवा ऐतिहासिक स्थळाची माहिती संकलित करून त्याचे गाईड म्हणून सादरीकरण करण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणे. उपक्रम चौथा शेती संबंधित उत्पन्न. यामध्ये शेती व शेतीशी संबंधित पूरक घटकांची माहिती घेऊन किंवा शक्य असल्यास प्रत्यक्ष भेटीचे नियोजन करून हा उपक्रम यशस्वीपणे राबविणे. उदाहरणार्थ कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा दुग्ध संकलन केंद्र इत्यादी स्थळांना भेटी देणे. उपक्रम पाचवा घरगुती कामातून ज्ञान व कौशल्यप्राप्ती. यामध्ये विद्यार्थी एखादी पाककृती सादर करतील. सादरीकरण करताना स्वच्छता व सुरक्षितता याचे सुद्धा विशेष सादरीकरण करतील. उपक्रम सहावा प्रसारमाध्यम आणि करमणूक. यामध्ये विद्यार्थी ॲनिमेशन तयार करून डिजिटल स्टोरी, डिजिटल कथा वर्गामध्ये किंवा शाळा स्तरावर सादरीकरण करतील. सातवा डिझायनिंग थिंकिंग कार्यशाळा. यामध्ये विद्यार्थी वर्गाचा नकाशा तयार करतील आणि हा नकाशा कुठल्या कुठल्या उपक्रमामध्ये उपयोगी पडतो याचे सादरीकरण करतील. आठवा मातीकाम. यामध्ये विद्यार्थी मातीच्या वस्तू तयार करतील, तसेच मातीशी संबंधित कारागीर यांना भेटी देऊन माहिती संकलित करतील, त्यांचा यथोचित सन्मान सत्कार करतील. उपक्रम नववा बांबू हस्तकला. यामध्ये विद्यार्थी बांबू कापणे, आकार देणे, जोडणे इत्यादी कौशल्य प्राप्त करतील. तसेच हे करत असताना उपयोगी येणाऱ्या चाकू किंवा करवतचा सुरक्षित वापर शिकतील. 10वा, पिशवी तयार करणे. चिंध्या किंवा कागदापासून पिशवी तयार करण्याचे कौशल्य यामध्ये विद्यार्थी प्राप्त करतील, सादरीकरण करतील. उपक्रम 10वा, पाणी व माती परीक्षण कार्यशाळा. यामध्ये विद्यार्थी या संदर्भात माहिती घेतील व प्रत्यक्ष नमुने गोळा करून परीक्षण करतील, सादरीकरण करतील. उपक्रम 12, व्यावसायिक व उद्योजकांना भेट. प्रत्यक्ष भेटीतून किंवा डिजिटल माध्यमातून व्यावसायिक किंवा उद्योजक यांची यशोगाथा संकलित करून त्याचे सादरीकरण करणे. उपक्रम 13, प्रथमोपचार कार्यशाळा. यामध्ये प्रथमोपचार प्रात्यक्षिकात विद्यार्थी सहभागी होतील, त्याचे प्रत्यक्ष सादरीकरण वर्गात किंवा शाळा स्तरावर करतील. मित्रांनो, परिशिष्ट 5ब व इतर उर्वरित दिवसांचे व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.